केंद्र सरकारने काल कांद्यावरील $550चं किमान निर्यात मूल्य हटवले आहे. त्यापाठोपाठ कांद्याच्या निर्यातीवर जे 40% शुल्क होतं त्यामध्ये निम्मी घट करून आता ते कांद्याचं निर्यात शुल्क 20% ठेवलं आहे. मुळामध्ये कांद्याच्या उत्पादकांना गेल्या 12-13 महिन्यामध्ये कांदा निर्यात बंदी, कांद्याचं निर्यात शुल्क, कांद्याचं किमान निर्यात मूल्य यामुळे दर घसरणीतून कांदा उत्पादकांचं एकट्या महाराष्ट्रामध्ये काही हजारो कोटींचं नुकसान झालेलं आहे. या नुकसानीला केंद्र सरकारच जबाबदार आहे. गेलेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये कांदा पट्ट्यातून सत्ताधाऱ्यांच्या विरोधात जो कल दिसला आणि ज्याच्यातून त्यांच्या जागा गमवाव्या लागल्या त्याच्यातून यांना उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. आता विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा निर्णय घेतला आहे. यामध्ये शेतकऱ्यांना जरी थोडासा अधिकचा फायदा होणार असला तरी कांदा उत्पादक शेती करणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला या निर्णयाचा फायदा होणार नाही, कारण बहुसंख्य शेतकऱ्यांनी आपला कांदा केंद्र सरकारच्या आधीच्या निर्णयामुळं कवडी मोलदराने यापूर्वीच विकलेला आहे. केंद्र सरकारने यापुढे कधीही कांद्याची थेट निर्यात बंदी करू नये, कुठल्याही प्रकारे निर्यातीवर बंधनं घालू नये, हीच मागणी आम्ही महाराष्ट्र कांदा उत्पादक संघटनेकडून सरकारकडे.